Aai Kitchen मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे फ्रेंच फ्राईज. इथे मी बटाटे घेतले, स्वच्छ धुतलेले आहेत, दोन ते तीन बटाटे आहेत. आता आपण बटाट्याची इथे साली काढून घ्यायची. इथे बटाटे पहिल्यांदा आहे ना धुवून घ्यायचे स्वच्छ, पूर्णपणे बटाट्याची सालं काढून घ्यायची आणि बटाटा ओला नको, पहिले धुवून स्वच्छ घ्यायची, कापडाने पुसून घ्यायचा त्याला. आणि बटाटीमध्ये दोन भाग असतात, काहीतरी इंदिरा बटाटी का काय असतो तो, आणि चिप्सचा बटाटी दुसरा असतो, लाल बटाटा असतो. हा बटाटा आहे ना पातळ साईजचा असतो, ह्याच्यामध्ये आहे ना ओलसरपणा जास्त राहतो. इथे आपण पूर्णपणे साली काढून घ्यायची, जी पूर्णपणे सालं काढलेली आहेत. त्या बाउलमध्ये पाणी घ्यायचं. इथे पाणी घेतल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये बर्फ टाकायचा. हा इतका मोठा नाही लागणार, छोटासा तुकडा असला तरी चालेल, जास्त बर्फ नाही ठेवायचा. ह्याच्यामध्ये एक पाच मिनिटं ठेवू द्यायचा. आहे ना असा पकडायचा, कट करायचा. हे कट केलेलं बटाटा इथे फेकायचं नाही, ह्याची भाजी बनवायची. इथे पूर्णपणे कट केलेला आहे. आता बटाट्याचं दोन पीस करायचं. इथे दोन पीस केलेले आहेत. आता तुम्हाला किती मोठं छोटं पाहिजे बघा, छान असं बटाट्याचे फ्रेंच फ्राईज असं पूर्णपणे आपण कट करून घ्यायचं. इथे बर्फच्या पाण्यामध्ये टाकायचं. पूर्णपणे असे पीसेस करायचं. इथे पाणी बॉईल झालेलं आहे. आपण हे आता बटाटेचे काप टाकलेले ना थंड पाण्यात, ते ह्याच्यामध्ये सोडायचं. पाणी फक्त इतका गरम करायचा पन्नास टक्के, जास्त गरम करायचं नाही. आणि बटाटा पण जास्त बॉईल करायचा नाही, फक्त शंभर टक्के शिजवतो, त्यातलं पन्नास टक्के शिजवायचा बस, नाही तर तुटेल. इथे एक दोन मिनिटं फक्त बॉईल करून घ्यायचं. हेच बघा बटाटी बॉईल झालेली आहे. आता अशी काढून घ्यायची, पिवली झालेली. पूर्णपणे अशी बटाटे काढायची पाण्यातून, अशी चालणी घ्यायची, ह्यातनं पाणी आहे ना पूर्णपणे निघाले. आता आपण इथे कॉटनचा कपडा घ्यायचा, असा कॉटनचा कपडा घ्यायचा, त्याच्यावर आहे ना पूर्णपणे पाणी काढायचा. आणि आपल्याला कमीत कमी तरी फॅनच्या खाली असं तुम्ही एक तास तरी ते असं सुकली पाहिजे बटाटे, पूर्णपणे त्यातला पाणी आहे ना निका काढला पाहिजे. पण पाणी ह्याच्यामधून काढून घ्यायचं. तर आपण आहे ना फॅनच्या खाली आहे ना एक तास ठेवायचं, पूर्णपणे एक तास. पूर्णपणे एक तास झालेला आहे बघा. आणि छान असं बघा पूर्णपणे त्यातलं पाणी निघालंय. आता आपण गोला करायचा. एक चमच आहे ना कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आणि छान असं त्याला लावून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर लावल्याने आहे ना छान असं तेलात पूर्णपणे असं हाताने लावून घ्यायचं. एक चम्मचभर भरपूर होईल याला. असं कॉर्न कॉर्नफ्लॉवरनी चांगली अशी कोट करायची, पूर्णपणे असं लागलं पाहिजे. इथे पूर्णपणे आता झालेलं आहे. आपण आता फ्राय करून घ्यायचं. इथे आहे ना गॅसवर तेल ठेवलेलं आहे, तेल बघायचं गरम झालंय काय. आता इथे आपण तेलामध्ये टाकायचं आणि जेव्हा फ्राय करायचं असेल ना तेव्हा गॅस स्लोच ठेवायचं. छान असं तेल गरम झालेलं आहे. इथे बघा आपण तेलामध्ये टाकायचं छान असं आणि तळून घ्यायचं. इथे छान असं आहे ना आपण फ्राय करून घ्यायचं आणि गॅस स्लो करायचं, म्हणजे छान असं क्रिस्पी होतील. जेवढं कढईमध्ये राहतील तेवढं टाकायचं. हे खूप लवकर होतात. इथे छान असं आपण तळून घ्यायचं. इथे बघा छान असं आपण काढून घ्यायचं आणि छान असं क्रिस्पी झालेलं आहे. इथे गॅस स्लोच केलेला आहे. तर एकदम असं छान असं हे पूर्णपणे तळून घ्यायचं. आपण इथं आहे ना छान असं फ्राय केलेले आहेत. आता प्लेटमध्ये ठेवायचं. इथे आपण आहे ना हे फ्रेंच फ्राईज आहेत ते प्लेटमध्ये काढायचं. प्लेटमध्ये ठेवलं ना मग ह्याच्यावर तुम्हाला चाट मसाला टाका, काश्मीरी लाल मिरची पावडरचा मसाला टाका, मीठ टाका, नाहीतर मॅगी मसाला टाका. मी तर इथे मॅगी मसाला टाकणार आहे कारण मुलांना भरपूर असा मॅगी मसाला आवडतो. टेस्टसाठी थोडंसं नमक टाकायचं, म्हणजे कमीच नमक टाकायचं. इथे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे हे टाकायचं. आणि माझ्याकडे आहे ना चाट मसाला आहे, पण मुलांना नाही आवडत म्हणून नाही टाकलाय. बघा छान असं क्रिस्पी आणि जसं आपण बघा कॅफेमध्ये हॉटेलमध्ये खाता असंच आहे क्रिस्पी बघा. आता इथे आहे ना प्लेटमध्ये काढून घ्यायचं. इथे प्लेटमध्ये काढून घ्यायचं. बघा आता छान एकदम मसाला असा ना टेस्ट भरपूर असा घरामध्ये खुशबू सुटलाय. आणि बघा बाहेर कसं तेल वगैरे तेलकट असतं, इथे बघा तुम्ही तेल थोडं पण तेल नाही, एकदम छान झालेलं आहे. तर इथे आहे ना इथे पूर्णपणे फ्रेंच फ्राईजचा व्हिडिओ झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.